नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सरसे स्वागत आहे. आत्ता 5:30 वाजलेत आणि मी चाललो आहे पथकाला. तर आजचा विषय असा आहे की उद्या आमची पथकाची ओपनिंग आणि वाद्यपूजन आहे. तर त्यासाठी आज आम्ही सगळे 7च्या 7 ढोल तयार करणार आहेत आणि तेवढंच ब्लॉगमध्ये आज. तर आपण जाऊ, बघू. आज आपली गाडी बाहेर काढली मी लई दिवसांनी. वारीच्या आधी जरा बंद होती, वारीमुळं चालवलीच नाही, आता हीच. गाडीतली हवा पण संपली, त्यामुळं गाडीत हवा पण भरू, पेट्रोल भरले. हवा भरल्यामुळं गाडी आहे ना जरा मस्त चालते जरा. हवा कमी झाली. गाडी भरपूर दिवस उभी होती ना, त्यामुळं तुम्हाला आवाज येतोय नाही येतोय मला माहिती नाही आता.
दादाला फोन लाव.
नो, मी ब्लॉग करतोय भाऊ. तर आता पथकात आलेलो आहे आणि हे बघा, पथकाची चावी काय अजून आलीच नाही इथं. आपले यश भाऊ घाळ आहेत. आता फोन लावतो सगळ्यांना. हा मग अरे मला सांगायचं रे, येतं तर मी चावी आणली असती.
अरे पण तू काय एबीसी ला जाणार आहे का?
अरे घरी चावी असली असती ना.
नाहीये, हर्षाकडे आहे.
मग? मग दादाकडनं आणली असती मी. ए, किती वाजले रे?
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण.
हा का टाइम आहे का?
रोज लवकरच येतो मी.
तर आता चावी नाही, आम्ही आलेलो आहे. आता जरा बसू आणि उद्याचं नियोजन करू सगळं.
अरे, तर आता आपली प्रॅक्टिस झालेली आहे आणि आता मेंटेनन्स करायचं आहे. जसं मी तुम्हाला मागाशी म्हणलं, आपला उद्या वाद्यपूजन आहे, तर त्यासाठी तयारी सगळी चालू आहे. तुम्ही इकडे बघू शकता, आता आपले सगळ्याचे सगळे ढोल सोडलेले आहेत. आणि आतमध्ये रूम दाखव जरा आपली. हे बघा, रूम मध्ये एवढे ढोल ताणून झालेले आहेत. आता फक्त हे एवढे 40 ढोल करायचे, आपल्या 60 ढोलांचं काम होऊन जाईल. हा, हे पण झालेत 5, हे 5 झाले. हर्षा ओढ, हर्षा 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 हर्षा. अशा प्रकारे सगळ्यांचं मेंटेनन्स चालू आहे. आमचा ताशा सम्राट बघा नेलो. ए, ए, ए.
पाचचा ताण घे, पाचव्या दोन्हीचा.
तर अशा प्रकारे आमचा हसत खेळत मेंटेनन्स चालू आहे. तर आता 9:15 झालेत. आपण सगळ्या मुलींना घरी पाठवले. हे बघा, आपली तिथं तेवढे ढोल तयार झालेत. इथं 5-6 ढोल राहिलेत फक्त. आणि इथं जरा पैशाचं नियोजन चाललंय, पैशाचं नुसतं पैसे.
किती जण आले?
हर्षल शेठ, कसं काय, कशी उद्याची तयारी?
आज नुसते पैसे गोळा करायचे.
आणि घेऊन जायचे कुठं? देतो का कुठं आज?
मनाची पण.
तर इथं जरा पैशांचं नियोजन चाललं सगळं उद्याच्या तयारीसाठी. आणि जरा आत आत दाखवू जरा आपण. भाऊ, जरा उद्याच्या नियोजनाबद्दल सांगा आम्हाला जरा. हे आमचे संस्थापक अध्यक्ष Rudraksha प्रतिष्ठानचे.
Rudraksha प्रतिष्ठानचं 11व्या वर्षात यशस्वी पदार्पण आहे. उद्या वाद्यपूजनाचा सोहळा संपन्न होणार आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहा. त्याचीच तयारी चालली आहे आता. जवळपास आता आमचे 55-60 ढोल तयार झाले. उद्याच्या आधी मान्यवरांना फोन केलेले आहेत, सगळे उपस्थित राहतील. तुम्ही पण यावे. शुभेच्छा सर.
आणि आजची काही सोय आहे का कुठं? खर्च पाणी आहे का तुमच्याकडे?
आज मला वाटतं दुपारी नाश्ता केला सगळ्यांनी, दुपारी जेवण पण केलंय. बघू संध्याकाळी कोण कोण थांबतंय, तसं करू आपण काहीतरी.
माझ्याकडे तर माझ्याकडे तर पैसे नाहीयेत.
जेवणाचं फक्त.
आहे, अध्यक्ष स्पॉन्सर करते. ए, अरे अध्यक्ष काय बे? अध्यक्ष काय बे?
फोन लावू का अध्यक्षाला?
लाव लाव लाव, फोन लाव.
अयो, बिझी.
ए, बिझी आहे, बिझी.
कुठे आहेस? कुठे नवले ब्रिज?
अरे प्रॅक्टिस संपली की बावलेट आहेस का?
तू ये अध्यक्ष, तुम्ही या प्लीज. आता मी कंट्रोल करतोय.
आंतर भागातल्या किडा वळवळ करायच्या आधी या.
हा.
इथं आता अश्लील गोष्टी चालू झालेल्या आहेत. हे बघा, ते उरलेले सुरले ढोल एवढेच करायचे. एवढं झाले की आपला मग परत टाइमपास चालू.
अरे कसलं हाड.
ए बंट्या, बंट्या, काय विषय केला, काय विषय केला?
अरे हा, रुपया म्हणजे नाही का पोरांनी पैसे मागवले नाही ना, म्हणून काय करतो माहिती का? अरे कोटकचं अकाउंट ऍड केलंय भाऊने आता.
अरे देवाला घाबर की ये.
म्हणजे दोन दोन अकाउंट आहे का? नाही नाही, बघ.
दोन अकाउंट आहे.
ना, चला पार्टीला जायचं, तो आपलं ज्यात अमाऊंट नाही ना, पैसे ना, ते अकाउंट. मग दोन अकाउंट. आणि आता माझ्या समोर भाऊ, मी जस्ट तिथं किती पैसे आले तर भाऊने दुसरं अकाउंट ऍड केलं कोटकचं.
अरे ते स्कॅनर वेगळा होता रे.
अरे जरा देवाला घाबर, देवाला.
फोन बदलल्यामुळे, फोन बदलल्यामुळे
दादा. लय घाण सापडलं, लय घाण. आपलं स्कॅम करतो, आपलं स्कॅम करतो.
दुसरं अकाउंट ऍड केलंय.
आपल्याला दाखवतो नाही ना, अकाउंट डिलीट करतो, त्यात पैसे नाही दाखवतो.
हे तुला माहिती का, एकदा हर्षाला खंडणी मागितली होती एकाने. हर्षाने घरच्यांना न करता 10,000 रुपये दिले होते. हो रे. म्हणजे विचार कर, म्हणजे त्याच्यात 10 नाही, आता 30,000 तरी असते.
अरे
हर्षा, बॅलन्स दाखव. हर्षा, बॅलन्स दाखव.
मेसेज वगैरे ऍड केलं.
बॅलन्स दाखव, दाखव बॅलन्स दाखव, बॅलन्स दाखव.
मला अकाउंट
बॅलन्स दाखव, बॅलन्स दाखव. ए.
गोळे, यश सापर्डे,
मुलींच्या ग्रुपवर टाकणार.
हर्षू स्वतः, वरद दादा पोळे, रुपेश शेठ, बंटी दादा, अमित शेठ.
प्लेन नाही करायचं.
पसरून होते.
शेठ.
अरे तिथं कोण थांबणार? तसंही एक माणूस, एक व्यक्ती इथं थांबल.
व्हिडिओसाठी बघा कोण काय काय करते.
अरे तू लय खर्च आहे वरती.
बघा इथे नीट चेहरा दाखव. जसा व्हिडिओ बंद केला हा व्यक्ती काय.
300 रुपये रोजा आणला माणूस. खजिनदार काम करतो, खजिनदार दाखव. बासकी.
सगळ्यांची दोन.
अरे बाकी दिसत तू दिसतोय याच्यात.
अरे मी पण दिसणार, सगळे दिसणार.
काम तर झालं पाहिजे. दोन दोन.
ए झाले, आजची व्हिडिओ झाली.
याची गडबड बघ. रुपयाची गडबड, रुपयाची. अरे ते फावडा तरी नीट हाताने धर.
हे काय इथलं?
अरे डावा हात पुढे पाहिजे, डावा.
सगळं सगळं फुटेजसाठी आहे, फुटेजसाठी.
तर अशा प्रकारे आमची उद्याची तयारी झालेली आहे बऱ्यापैकी. थांबा थांबा, आमच्या मामाचा पोरगा काम करतोय. ऐक ना. ओय, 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 ओय. हर्षल शेठ तापलेत. आमचा वाघ तापला, आमचा वाघ तापलाय.
इकडनं जास्त, इकडनं गोरच.
ओके बॉस, ओके. इकडून इकडून.
बंद कर 2 मिनिटं.
आपण आपल्या व्हिडिओ आजचा व्हिडिओ इथं समाप्त करतो. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या पथकाची ओपनिंग, थोडक्यात वाद्यभूषण दाखवेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल शेअर करा. शुभरात्री.